Amravati महानगरपालिकेतर्फे मालमत्ता कर वसुली संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या अध्यक्षतेत सर्व वसुली लिपिक उपस्थित होते. बैठकीदरम्यान आयुक्तांनी अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना आवश्यक निर्देश दिले. अमरावती महानगरपालिकेच्या आर्थिक स्थितीच्या दृष्टीनं मालमत्ता कराची वसुली ही अत्यंत महत्त्वाची असून वसुली लिपिकांनी नियमित दौरे करून थकबाकीदारांना कर भरण्यास प्रवृत्त करावं. नागरिकांनी देखील स्वयंस्फूर्तीनं मालमत्ता कर भरणं ही त्यांची जबाबदारी आहे. मात्र जे कर थकवीत आहे त्यांच्याविरुद्ध अमरावती महानगरपालिका कठोर कारवाई करण्यास मागे पुढे पाहणार नाही, असं मनपा आयुक्तांनी बजावलं आहे. तर मालमत्ता कर वसुली लिपिक मालमत्ता कर वसुली कमी करत असेल तर त्यांना देखील त्वरित कारणे दाखवा नोटीस देण्यात येणार आहे. तर अमरावती महानगरपालिका क्षेत्रात एक लाख किंवा त्यापेक्षा अधिक मालमत्ता कर थकबाकी असलेल्या अशा अडीच हजार मालमत्ता आहे. अशा थकबाकीदारांकडून कराची वसुली करण्यासाठी आता मनपातर्फे विशेष पावलं उचलण्यात येणार आहे.